नमस्कार, चॅनलला पुन्हा भेट दिल्याबद्दल सर्वांचे खूप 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 धन्यवाद. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावाकडे आंबा कसा उतरवतात. सर्वप्रथम आपण खुडी बनवून घेणार आहे. खुडी बनवण्यासाठी आपण एक मोठा बांबू घेणार आहे आणि त्या बांबूच्या तोंडाला समोर आपण एक पिशवी बांधणार आहे आणि त्या पिशवीमध्ये तार अशी आडवी बांधली जाते मध्ये, म्हणजे आंबा त्यातनं खुडून, त्यात अडकून खुडून आंबा त्या पिशवीमध्ये पडतो आणि आपण तो खाली घेऊ शकतो. आंबा कसा पिकला म्हणजे आपण आंबा उतरवू शकतो. हे झाड आता पूर्ण तयार झालेलं आहे हे आपल्याला कळतं की आंब्यावरती असे व्हाईट व्हाईट डॉट्स येतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल बघा, व्हाईट व्हाईट छोटे छोटे डॉट्स येतात, त्यावरनं आपल्याला कळतं की आंबा हा तयार झालेला आहे. किंवा पाड देखील लागतो आंब्याला, म्हणजे पहिला आंबा पिकलेला आपण त्याला पाड म्हणतो. आता जे आंबे खाली आहेत ते हाताला आहेत, ते आपण आता हाताने तोडून घेतोय. काकांना मी पण थोडी मदत करतेय. <laughs> हा केशर आंबा आहे, माझा सगळ्यात फेवरेट आंबा आहे केशर आंबा, एकदम यमी टेस्टी लागतो बघा. आता जे एकदम वरती शेंड्याला आंबे आहेत बघा, ते आपण आता खुडीने असे अडकून त्यात तोडून घेणार आहे. खुडीमध्ये अडकले की आपण त्यात असे ओढले की बरोबर त्यात आंबा पडतो आणि आपण ते खाली घेऊ शकतो. आता इथे शेळी असते ना, तर तिने हे चारा चुटू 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 खाल्ला असता. आता काही आंबे झाडावरती चढून ते काका तोडून घेत आहेत बघा, तोडून ते असे खाली टाकतायत. खाली जर आंबा टाकला आणि असा फुटला, आदळला तर तो खराब होऊन जातो. पण इथे तुम्हाला दिसेल बघा खाली पाचोळा आहे पूर्ण, एका पाचोळ्याचा लेअर आहे. माझा पाय पण जातोय बघा त्यात, त्यामुळे तो आंबा काय आदळत नाही, फुटत नाही. Natural tissue. <laughs> आणि आंबे असे मस्त आल्लत त्या पाचोळ्यावरती पडतात. काही आंबा तोडण्यासाठी काका ते पिशवी घेऊन गेल्यावरती तिथेच तोडून त्या पिशवीत टाकतात आणि ती पिशवी नंतर ते खाली घेऊन येतील. मी तुम्हाला मगाशी म्हटलं बघा, पाड पहिला आंबा झाडाला पिकतो त्यावेळेस पहिलं मिठू किंवा कोणताही पक्षी येऊन तो खातो बघा, या प्रकारे ते खाऊन असे खाली टाकतात. आता सर्व आंबे घेऊन आपण घरी जाऊन ते स्वच्छपणे आता धुवून घेणार आहेत. आणि आंबे धुवायचे यासाठी की आंब्याला समोर चीक असतो खूप, आणि तो चीक आपण तसंच पिकत घातलं तर त्याला असे पूर्ण काळे डाग पडतात. आणि आंबा धुतला तर त्याच्यावर जी धूळ पण जाते आणि पिकल्यावरती आपल्याला एकदम फ्रेश असा मस्त आंबा दिसतो. भरपूर पाणी टाकून स्वच्छ असा आंबा धुवून घ्यायचा आता. धुवून आता मस्त इथे असा सुकत ठेवायचा आहे आता आंबा.
सर्व आंबे आता स्वच्छ धुवून इथे आता सुकतायत बघा. थोडेसे वर खाली करायचे म्हणजे खालच्या बाजूने पण ते सुकतात. आता हे आपल्याला पिकत घालायचे आहेत, त्यासाठी खाली पोते टाकले आहेत आणि पोत्यावरती पेपर टाकला आणि पेपरवरती मस्त असे आंबे अरेंज केलेत बघा. आणि अरेंज केल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला परत दोन दोन पेपर असे लेअर द्यायचा आहे पेपरचा सगळीकडे. आणि पेपर टाकले की त्यावरती पोते टाकायचे आहेत, पोतेसुद्धा दोन टाकायचे आहेत कारण आंबे पिकण्यासाठी गरमी लागते. 5-6 दिवसांनी नॅचरल पद्धतीने विदाऊट केमिकल्स आंबे पिकून तयार होतील, तेव्हा आपण पुन्हा व्हिडिओ नक्की घेऊन येऊयात. मी अपेक्षा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही एन्जॉय केलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॅमिली आणि फ्रेंड्सला हा व्हिडिओ दाखवा आणि चॅनलला पुन्हा नक्की नक्की भेट द्या. Thank you.